जिज्ञासू सद्भक्तांनो, आज आपण वीरशैव धर्मातील शक्तिविशिष्टाद्वैत काय आहे हे समजून घेऊया. वीरशैव सिद्धांताला शक्तिविशिष्ट अद्वैत म्हणतात हे आपण मागे पाहिले. वीरशैवांचा देव ईश्वर परब्रह्म शिव आहे, तरी पण त्या शिवाच्या ठिकाणी नेहमी शक्तीही वास करत असते. त्यांचे अस्तित्व नेहमी एकरूप असते. विश्वाचे निर्माण करताना शिवाची सुप्त शक्ती प्रकट होऊन कार्य करायला लागते. जीव हा शिवाचा अंश असल्यामुळे त्याच्याही ठिकाणी शक्ती असतेच. त्या दोहोतील भेद असा की परशिवाच्या ठिकाणीच शक्ती दोन प्रकारची होते, स्थूल आणि सूक्ष्म. सूक्ष्म शक्ती शिवाच्या आणि स्थूल शक्ती जीवाच्या आश्रयाने राहते. सूक्ष्म शक्तीच्या कारणाने शिव सर्वज्ञ आणि सर्वकर्ता झालेला आहे, तर स्थूल शक्तीच्या कारणाने जीव अल्पज्ञ आणि अल्पकर्ता झाला आहे. त्यामुळे शिव आणि जीव यांच्यातील भेद दिसत असला तरी जीव हा शिवाचाच अंश आहे. शिवाचा अंश असणारा जीव पुन्हा शिवामध्ये समरस झाल्याशिवाय खरा सुखी होत नाही. धार्मिक दृष्टीने जीवाने शिवाशी समरस होणे हे जीवनाचे अंतिम उद्दिष्ट आहे. म्हणून जीवात्म्याला शिवामध्ये समरस होण्याचा मार्ग दाखवणारा वीरशैव दार्शनिक सिद्धांत शक्ती विशिष्ट अद्वैत सिद्धांत म्हणून ओळखला जातो. जीवात्म्यावर आणवादी मलत्रयाचे आवरण असते, म्हणून त्याला आपण शिवाचा अंश आहोत याचे ज्ञान होत नाही. सद्गुरू दीक्षासंस्काराने जीवात्म्याचे अज्ञान दूर करतात व त्याच्या अल्पज्ञानाचे भक्तीत रूपांतर करतात. त्याला भक्त महेशादी षटस्थल साधनेचा उपदेश करतात. त्या साधनेने जीवात्मा शेवटी शिवाशी ऐक्य पाहू शकतो. शिवाशी जीवाचे समरस होणे हीच मुक्ती होय. हा मुक्तीचा भक्तिमार्ग दाखवणे यालाच शक्तिविशिष्ट अद्वैत सिद्धांत असे म्हणतात.